नरखेड येथील वार्ड नंबर सात लहान भवानी माता मंदिर या ठिकाणी नारळ फोडून जनसेवा संस्था आणि नागरिक कृती समितीद्वारा गावातील समस्येबाबत जनजागृती अभियानाची सुरुवात दिनांक तीन फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया हा ग्राउंड रिपोर्ट.
हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील आज आलेलो आहे नरखेड शहरातील वार्ड नंबर सात या ठिकाणी लहान भवानी माता मंदिरजवळ आणि या ठिकाणी एक अ, जनजागृती अभियान अ, सुरू करण्यात येत आहे. आता ते जनजागृती अभियान कशाबद्दल आहे, येथे नागरिक जमलेले आपण त्यांनाच विचारूया संपूर्ण माहिती काय आहे या जनजागृती अभियानाबद्दल आणि या वार्डातील आणि या गावातील समस्या आज आपण जाणून घेऊया. नरखेड शहरातील वेळोवेळी अ, समाजकार्यात मदत करणारे या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहे आणि सर्वात प्रथम आपण अ, दीपक भाऊ ढोमणे यांच्याशी चर्चा करूया. अ, भाऊ, मला सांगा, एकत्रित हा जनजागृती अभियान कशाबद्दल आहे?
हा गेल्या एक वर्षापासून नरखेडमध्ये पाणी पुरवठा जो होतो आहे तो अगदी नियमित नसून अशुद्ध पाणी लोकांना पुरवलं जात आहे.
अच्छा.
आणि त्याची पराकाष्ठा म्हणजे आज इथे कबूतर जेव्हा सापडत आहे तर अशा प्रकारचं दूषित पाणी लोकांना पाजून लोकांना बिमार करण्याची शासनाची कदाचित ही इच्छा असावी. ही त्यांची इच्छा तोडून टाकण्यासाठी आणि एवढं असूनही पाणी दु- व्यवस्थित न देता कर मात्र त्यांनी पंधराशे रुपयाचा लादलेला आहे. काटोलला बाराशे रुपये आहे, मोवाडला नऊशे रुपये आहे. आणि कोणत्या आनंदामध्ये आणि कोणत्या सुखासाठी आम्ही इकडे पंधराशे रुपये द्यायचे त्यांनी समजावून द्यायचं तरच तर आणि आम्ही त्यांना कर देणार, अदरवाईज त्यांना आम्ही एक पैशाचाही कर देणार नाही. आणि जर हे पाणी सुरळीत झालं नाही आणि हे पाणी जर स्वच्छ लोकांना मिळालं नाही तर याचं रूप तीव्र आंदोलनात होईल. याच्यासाठी वेळप्रसंगी आम्ही जनजागृती आंदोलन करणार, ठिय्या आंदोलन करणार, साखळी उपोषण करणार आणि गरज पडल्यास आमरण सुद्धा आम्ही उपोषण करणार. अशा प्रकारचं जाहीर आश्वासन आपण सगळ्यांनी मिळून काही नगर परिषदचे इथे कर्मचारी आहे, ठेकेदार, त्यांनी समजून घ्यायचं आहे.
जी.
सी ओ साहेबांनीही ही गोष्ट आमची व्यवस्थित समजून घ्यायची आहे. अदरवाईज हे आंदोलन कुठल्याही स्वरूपाचं होऊ शकेल याची आपण नोंद घ्यावी.
या वार्डामध्ये वारंवार अ, मला अ, असं क- अ, समजलं की अ, त्या चेंबरमधून अ, कधी साप निघाला, कधी मेलेले पक्षी निघाले, याचे निवेदन तुम्ही याआधी नगर परिषदेला दिले होते का?
अनेकदा दिलेले आहेत.
अनेकदा. त्यावर काही मग तोडगा वगैरे निघाला का?
कुठलाही तोडगा नाही. इथे मोहन दातीर नावाचा त्यांचा जो ठेकेदार आहे तो इथे आलेला आहे, तो त्याच्या परीनं करतोय पण तो अपुरा पडतोय.
जी. जी. आणि अ, अ, याआधी तुम्ही अ, नगर परिषदवर एक अ, मोर्चा सुद्धा काढलेला होता की पाण्याचं बिल कमी करण्यासाठी, तर त्यावर साहेब काय बोलाले?
साहेब बोलले की आम्ही कलेक्टरकडे याची चर्चा करणार आणि कलेक्टर साहेबांनी जर हे केलं तर, कारण आमचे जे आमदार साहेब आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही हा विषय बोललेलो आहे.
अच्छा.
त्यांचं सुद्धा हे म्हणणं आहे की हे कमी व्हायलाच पाहिजे आणि जर हे झालं नाही तर नरखेडमध्ये पाणी पेटणार म्हणजे पेटणार.
तर आणि ही समस्या फक्त याच वार्डाची का संपूर्ण गावाची आहे?
संपूर्ण गावाची समस्या ही.
आणि पंधराशे रुपये घेऊन सुद्धा प्रशासन या ठिकाणी अ, अ, गढूळ पाणी अ, नागरिकांना देत आहे.
पाणी देत नाही आहे, गढूळ पाणी देत आहे,
म्हणजे अ, अगदी अ, नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रयत्न सुरू आहे.
खेळ खेळत आहे.
अ, न- या ठिकाणी प्रशासन कुठलीही दखल घेत नाही आहे आणि पंधराशे रुपये या ठिकाणी त्यांच्यावर लादलेले आहे. तुमचं एकच म्हणणं आहे सर्व गावकऱ्यांचं, सर्व नागरिकांचं या ठिकाणी की पंधराशे रुपये जर तुम्ही आमच्याकडून बिल घेताय तर त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही पाणी द्या. नंतर अ, पाणी हे स्वच्छ असायला पाहिजे.
हे पंधराशे देणारच नाही.
आणि अच्छा,
पंधराशे कोणी देऊ नये. मी नागरिकांना जाहीर विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, कोणीही पाणीपट्टी कर भरायचा नाही. आणि पाणीपट्टी कर जर कोणी जबरदस्तीने मागत असेल तर आम्हाला सांगा तुम्ही कोणत्या खुशीत आपण द्यायचे पंधराशे रुपये. एक तर स्वच्छ पाणी मिळत नाही आहे, पाहू काय होते ते कोणत्या स्टेजला जाते सगळे निपटवता येईल, पण कोणीही पाणीपट्टी कर भरू नये.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या वार्डामध्ये, या वार्डातूनच वार्ड नंबर सात येथून एक जनजागृती अभियान सुरू करण्यात आले. आणखी काही अ, येथील महिलांशी आपण चर्चा करूया की काय काय समस्यांना त्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागते.
काम ते पंधराशे रुपये बिल मागते. बिल भरायला अगर उशीर झाला तर ते लोक व्याजही लावते. त्या पद्धतीचं पाणी मिळत नाही आहे.
अच्छा,
पाण्यात पक्षी हे ते येते. स्वच्छता काहीच आहे नाही आहे तिथं. तुम्ही टंकीजवळ जाऊन बघा किती गंदगी आहे. त्यांना ते टंकी स्वच्छ केली पाहिजे, पाणी व्यवस्थित दिलं पाहिजे. पुन्हा जो आमच्याकडून व्याजदर मागते तो नाही मागितला पाहिजे. आणि आम्ही पंधराशे रुपये बिल भरणार नाही म्हणजे नाही.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या वार्डातील नागरिक संतापलेले आहे. याच वार्डातील नाही तर नरखेड शहरातील जितकेही वार्ड आहे सर्व या ठिकाणी गावकरी त्रासलेले आहे, कारण की येथील प्रशासन अ, एकतर व्यवस्थित साफसफाई सुद्धा ठेवत नाही आणि नाल्यांची सफाई नाही होत आहे.
नाल्यांची सफाई होत नाहीये दादा, नाल्यांची सफाई होत नाही. चेंबर उघडे आहे, मच्छर आहे, एवढे गंदगी आहे त्या नरखेडात. त्या नरखेडासारखी गंदगी तर कुठं नसल.
पण स्वच्छता अभियानमध्ये तर नरखेडाला प्रत्येक वेळेस प्रथम क्रमांक मिळतो, ते कसं काय मग?
हे द- कागदोपत्री देखावा. ते सीओ हे मॅडम होते ना, मडावी मॅडम, त्यांच्या काळात नरखेड एकदम स्वच्छ राहत होतं.
म्हणजे त्यांनी चांगलं काम केलं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बिलकुल बिलकुल हंड्रेड पर्सेंट.
पण त्यानंतर नरखेडची दुर्दशा झाली.
त्या गेल्या नरखेडाचा कायापालटच झाला.
पण इतके सारे कर्मचारी आहेत, त्यांना वेळोवेळी पेमेंट मिळतो.
आम्हाला नाही का मडावी मॅडम सारखा सीओ साहेब पाहिजे.
अच्छा अच्छा, तुम्हाला मळावी मॅडम सारखी एकतर सीओ साहेब पाहिजे, म्हणजे मग ते लेडीज असो की जेंट्स असो, पण त्यांच्यासारखे काम करणारे पाहिजे.
बिलकुल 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 हो, बिलकुल स्वच्छता ठेवणारे, सगळं व्यवस्थित निरीक्षण करणारे. त्या अशा वार्डात फिरत होत्या, कोण काय करत आहे काय नाही पाहायला.
अच्छा,
हे सीओ साहेब येते का? दिसले का कोणाला तरी एकदा तरी?
दिसले का तुम्हाला?
दिसले का कोणाला? दिसले का?
येतच नाही.
दिसले का?
आम्ही नगर परिषदला गेलो होतो कंप्लेंट घेऊन.
अच्छा.
शिवसाहेबांना आम्हाला अं, पहिले तर त्यांचा चपराशी आम्हाला म्हणत होता शिवसाहेबच नाही आहे.
हं.
आणि जो ठेकेदार होता त्याच्यासाठी शिवसाहेब होते, नागरिकासाठी शिवसाहेब नव्हते का तिथे?
ते तर सर्वांसाठी असतात.
हां, पण आमच्यासाठी नव्हते ना, ठेकेदारासाठी होते. त्यानंतर अं, आम्ही अंदर गेलो कॅबिनमध्ये, तर शिवसाहेब आम्हाला म्हणत होते की तुम्ही बाहेर जा, नंतर बोलू, काय आहे याच्यानंतर पाहू.
अच्छा.
माझ्याकडे माझ्याकडे कंप्लेंट येऊन गेली आहे म्हणे हे.
अच्छा. पण
म्हणजे यांना कंप्लेंट कोणी दिली? आम्ही तर गेलोच नव्हतो पहिले तिथे.
अच्छा. पण त्यावर मग काही अजून काही म्हणजे काही तोडगा वगैरे काहीच निघाला नाही?
काही नाही, काही नाही. शिवसाहेबांनी इथं व्हिजिट पण नाही दिली ना, काही काही नाही, कारवाई पण नाही केली.
नाही. नाही केली.
नाही नाही
तरी पण तुमची अ, मागणी आहे की अ, गावातील हे पाणी पुरवठा विभाग जो आहे तो व्यवस्थित काम नाही करताय.
नाही नाही
ज्या ठिकाणी वॉटर सप्लाय होत आहे, तीन नंबर शाळेजवळ जी पाण्याची टाकी आहे तिथे जे कर्मचारी ते व्यवस्थित काम नाही करताय.
नाही.
तिथे वारंवार पक्षी तिथे पडतात आणि या अ, जिथे तुम्हाला हा चेंबर दिसतोय या ठिकाणी ड्रेनेज लाईन आहे शेवटी या वार्ड नंबर सात मध्ये नरखेड येथील आणि इथे अ, वारंवार असे अ, अपघात होत आहे. कधी पक्षी येऊन या ठिकाणी मरतो तर कधी एखाद्याच्या अ, गुंडामध्ये एखाद्याच्या अ, टाक्यामध्ये साप येऊन पडतो.
हो.
हा प्रकार या वार्डामध्ये नेहमी नेहमी घडत आहे, पण प्रशासन कुठलंही या ठिकाणी दखल घेत नाहीये.
नाही.
नाही. या सर्व अ, समस्येचा आढावा घेतला आहे आपले मित्र शेखर पाटील यांनी. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय गावाकडच्या बातम्या. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.